सासूबाई, मी काय म्हणत होते, तर आता रक्षाबंधन येत आहे ना, तर मी आणि हे माझ्या माहेरी होऊन आलो असतो. वाईट नको वाटून घेऊ, मला फक्त एवढंच म्हणायचंय, आपल्या मुलांना सांभाळ, नवऱ्याला सांभाळ, सगळ्या घराची जबाबदारी आहे. आणि तसं पण तू तिकडं जायचं म्हणल्यावर 10-15 हजार विनाकारणच खर्च होणार ना. माहेरची एवढी ओढ ठेवशील तर सासरे मन कसं रमन तुझं. ठीक आहे सासूबाई. अहो नाही नाही म्हणतो, तुम्ही इथं कसं काय येऊ शकता? हा ए भटक भावाने, कोणाचा फोन आहे? सासूबाई, ताईंचा कॉल आहे. I handle, I handle. तुम्ही आरामात मोबाईल बघत बसा. हा ताई, तर मी काय म्हणत होते, अहो मी काय, तुमच्या आईच म्हणत होत्या, सुनांनी जास्त माहेरची ओढ ठेवू नये. माहेरची ओढ ठेवली तर सासरी मन कसं लागणार? त्यापेक्षा ना तुम्ही इथे येऊच नका. आणि तसं पण आता तुम्ही इथे यायचं म्हटलं तर 10-15 हजाराचा खर्च विनाकारणच होणार ना, त्यापेक्षा तुम्ही इथे येऊच नका ना. अरे राखीचं काय, आपण ती पार्सलच करून टाकूयात ना. आता मी नाही करणार का माझ्या माहेरी पार्सल? <laughs>